नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आपण सध्या आलेलो आहोत सोलापूरमध्ये आणि सोलापूरमध्ये हे NSS camp आहे आणि या ठिकाणी जर पाहायला गेलं तर इकडं सगळं अरण्य आहे, शेत आहे आणि या ठिकाणी जे NSSचे विद्यार्थी आहेत या ठिकाणी त्यांचं जे सेवादान करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. काही विद्यार्थिनी आहेत आणि काही विद्यार्थी या ठिकाणी आहेत, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूयात. एकंदरीत त्यांचा जो हा 7 दिवसाचा कालावधी कशा पद्धतीने गेला आणि काय काय त्यांना या ठिकाणी शिकायला भेटलं. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव आस्था सोनटक्के आहे. मी second year ENTC department WITमध्ये शिकत आहे.
WIT.
हां.
कसं काय माहीत झालं NSS म्हणजे काय?
ॲक्च्युली हा फर्स्ट टाईम आहे आमचा कॅम्पचा, तर आम्ही खूप सारे म्हणजे माहिती गोळा केली या कॅम्पमध्ये आणि आम्हाला खूप सारे नवीन एक्सपिरियन्सेस मिळाले.
बरं.
आम्ही आमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन कामसुद्धा केलीत आणि NSS हे नॅशनल लेवलचं एक कॅम्प असल्यामुळं आम्हाला राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे नॅशनल सर्व्हिस स्कीम असल्यामुळं.
राष्ट्रीय सेवा योजना. किती दिवस झालं तुम्हाला या ठिकाणी येऊन?
या ठिकाणी आम्हाला 6वा दिवस आहे आज आणि उद्या 7वा दिवस आणि उद्या एंड होणार आहे आमच्या कॅम्पचा.
सव्वा उद्या निरोप समारंभ म्हटलं तर हा शेवटून 2 नंबरचा दिवस आहे.
निरोप समारंभ.
काय काय आता हे NSS camp आहे, या ठिकाणी बघितलं तर किती जण विद्यार्थी आहेत या ठिकाणी आणि कोणकोणत्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आदी विभागाचे आहेत, अजून
अजून Walchand arts and commerce science arts and commerce कॉलेजचे आहेत आणि वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे सुद्धा स्टुडंट्स आहेत.
हां, काय काय शिकायला भेटलं या ठिकाणी?
शिकायला हेच मिळालं की आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन आपल्याला स्वतःला जाणून घ्यायची एक माहिती मिळते आणि स्वतःला जाणून घेऊ शकतो आपण.
राष्ट्रीय सेवा योजना म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला सेवा करायचं आहे.
हां.
काय काय सेवा केला?
सेवा मी झाडे लावलीत, अजून श्रमदान केलं आहे आणि अजून खूप काही कामं केली आहेत अशीच.
हां, काय नाव तुमचं?
माझं नाव पृथ्वी कल्याणी आहे.
कुठलं कॉलेज?
मी पण WITमध्ये शिकत आहे.
सगळे एकाच कॉलेजचे बसलाय का?
नाही, वालचंदचे पण आहेत.
हां, बरं. काय काय शिकला इथनं?
इथे खूप साऱ्या गोष्टी शिकल्यात, म्हणजे एकमेकांशी कोऑपरेट कसं करायचं, म्हणजे आपलं कम्युनिकेशन स्किल वाढलं, म्हणजे कॉन्टॅक्ट्स वाढलेत आणि मैत्री, हो, खूप चांगली मैत्री झाली.
हां, मैत्री झाली का या ठिकाणी? हां हां.
आता असं वाटत आहे की आम्ही 7 दिवस नाही तर 6 वर्षापासून एकमेकांना म्हणजे आमची मैत्री आहे असे वाटत आहे.
याच्या अगोदर असं कोणतं कॅम्प केला हो का तुम्ही?
नाही, मी कधीही पहिला, हा माझा पहिलाच कॅम्प आहे.
पहिलेच कॅम्प.
पहिल्यांदाच आम्ही घराबाहेर असं.
कसं काय घरच्यांनी इकडं सोडलं कसं काय तुम्हाला? आजकाल बघितलं खेडेगावात आहे, शहरात येतं.
ॲक्च्युली मी मूळ अक्कलकोटची आहे.
अक्कलकोटचे म्हटलं तर घरचे म्हणणार ना बाबा कशाला चालले, काय 7 दिवस काय असतं.
हो. हो. हो, ॲक्च्युली खरं म्हणलं तर मी एक फक्त सर्टिफिकेटसाठी आले, कारण हा नॅशनल लेवलचा स्कीम आहे, म्हणजे
हां, सर्टिफिकेटसाठी आला.
हो.
कारण आज खूप साऱ्या गोष्टी पण आहेत. नॅशनल सर्व्हिस स्कीम खूप हो, सर्टिफिकेट म्हणजे नुसतं सर्टिफिकेट नाही, शिकायला म्हणलं तर एक मातीशी जे नाळ आहे ते अजून जास्त मजबूत झाला आमचा.
शिकायला काय भेटलं का इथून? याच्या अगोदर असा संवाद साधलाय का कुठल्या चॅनलला?
नाही, कधीच नाही केला.
मग हे धाडस कुठून आलं?
<chuckles> कारण काय, प्रत्येक गोष्ट ही पहिल्यांदाच होत असते.
हां,
मग पहिल्यांदाच नाही झालं तर आपल्याला कधीच एक्सपिरियन्स नाही भेटत. त्या एक्सपिरियन्ससाठी मी इथे आले.
ठीक आहे. चला, नमस्कार. काय नाव आपलं?
नमस्कार, माझे नाव नवनाथ शिवाजी खांडेकर.
बर,
मी युनिव्हर्सिटी कॅम्पसचा MBA second इयरचा स्टुडंट आहे.
आधी विभाग.
हां, आणि
काय या ठिकाणी जर बघितलं गेलं तर हा 6 दिवसाचा तुमचा कॅम्प होता, 7 दिवसात आता उद्या तुमचा समारोप असणार आहे.
हो हो.
काय काय शिकला कॅम्पमधून?
यामध्ये फर्स्ट ऑफ पण आम्ही आत्तापर्यंत 2100 झाडं लावली. त्या हां, 2100 झाडं लावली.
2100 झाडं किती?
त्यामध्ये आम्ही आंबा असेल, चिकू असेल, जांभूळ असेल, जायफळ असेल, फणस असेल, अशा टाईपमध्ये विविध व्हरायटीमध्ये झाडं लावली.
हं, हं,
आणि यामध्ये आम्हाला एक शिकायला भेटलं. आम्हाला MBAच्या स्टडीबरोबर त्यामध्ये प्रॉपर प्लॅनिंग कसं केलं जातं आहे, सगळ्यांचं टीमवर्कमध्ये काम कसं केलं जातं आहे, सगळ्यांचं कॉर्डिनेशन कंट्रोलिंगमधून जास्त आउटपुट, जास्त काम कसं करायचं, हे पण आम्हाला यामध्ये शिकायला भेटले.
हं. म्हणजे एकत्रित मिळून काम कसं करायचं?
या हां, इथे एकत्रितमध्ये काम.
इथून काय घरी घेऊन जाणार? या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम रोज होतात.
हां, इथून इथून म्हणजे आपण आता विद्यार्थी दशेमध्ये काय केलं याच्या आठवणी आणि यामध्ये आपल्याला कसं होतं की आपण टीममध्ये काम करतो आहे.
हं.
आपल्याला आता भविष्यात पण आम्हाला इथून गेल्यानंतर पण आम्हाला टीमवर्कमध्येच काम करायचं. त्यामध्ये आपण कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, आपल्यामध्ये कोणत्या कमतरता आहेत, आपण हां, सुधारणा सुधारणा हो.
या ठिकाणी आल्यानंतर चला, काय नाव?
नमस्कार, माझं नाव भानुप्रसाद लक्ष्मण तट्टे.
कुठून बाबा?
Walchand College of Arts and Science.
Walchand college.
हो.
वालचंद कॉलेजचे लयच विद्यार्थी आहेत इथं.
हो, म्हणजे
काय NSSमध्ये जास्त आवड आहे?
हो, NSSमध्ये पोरांना जास्त आवड आहे.
कसं काय कळलं बाबा NSSचं हे तुम्हाला?
NSSचं म्हणजे नाही, म्हणजे थोडे जणांना माहीत होतं, पोरांना त्यांनी सांगितले या वालचंद म्हणजे NSSमध्ये लई भारी आहे, झाडं लावणं, म्हणजे दुसऱ्यांच्या कॉलेजांची कम्युनिकेशन वाढवणं, कॅरेक्टर डेव्हलपमेंट असले काही व्याख्यान देणार आणि बॉडी कॅरेक्टर डेव्हलपमेंट बी होणार आहे.
हां, का कोणी सांगितलं? हं, हं, हं. इथं हे 7 दिवसाचं कॅम्प होतं, काय शिकला?
म्हणजे आपण म्हणणार की झाडं लावणार, पण ते कसे लावायचे खूप पोरांना माहीत नाही.
हं, हं,
इथं झाडं लावणे कसे आणि कसं टेक्निक कसं आहे ते बघण्याच.
हं.
आणि इथं व्याख्यान द्यायला बाहेरचे लई जण आले ते.
कोण कोण आलं व्याख्यान?
नेमका मला एक नाव आठवण आहे, पोपटराव पवार.
बर, व्याख्यान कसं होतं?
हो. व्याख्यान छान दिले प्रत्येकाने.
हं.
हो, व्याख्यान.
या ठिकाणी आल्यानंतर आहे ना, इतकं 150 विद्यार्थी आहेत, काय मित्र मैत्रीण?
हो, झाले. मैत्रिणी तर माहीत नाही, पण मित्र लई झाले.
मित्र झाले का मैत्रीण का ताई झाले.
हो, आणि ताई झालेत, मी ताई म्हणतो. हो.
बर, काय ना?
माझं नाव श्रेयांश जैन.
हां.
मी तसं प्रॉपर अमरावतीचा आहे आणि ते सध्या वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ हां आणि आपलं वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, ते मेकॅनिकलला सेकंड इयरला आहे मी.
अमरावतीला का रे बाबा, इकडे कशाला आला? ॲडमिशन घेतला सेकंड इयरला.
हां हां.
हे किती कॅम्प आहे तुझं?
सर, हा माझा NSSचा पहिला कॅम्प आहे. याच्या आधी माझे स्काउटचे 2-3 कॅम्प झालेले आहे.
हां, म्हणजे तुला तिकडनं कळलंय का बाबा हे कॅम्प केलंच पाहिजे?
नाही, कॉलेजमध्ये आम्हाला समजलं की बा NSS म्हणून पण एक असतं की हां, स्काउटनंतर एक लेवल असते.
कॅम्प, हां. काय काय शिकायला भेटलं इथून?
सर, एक मेन जो मुद्दा असतो की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. सकाळी पण मी आमचा परिचय झाला होता सर्वांचा, तेव्हा पण मी हेच बोललो होतो की एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणून जो भाग असतो की ती काही सर्टिफिकेशन कोर्स करा, काही करा, तुम्हाला ते तिथे शिकायला मिळत नाही जे इथं पुढे येऊन तुम्ही जेव्हा बोलता, तुम्ही जेव्हा काही करता तेव्हा तुम्हाला शिकायला मिळतं.
याच्या अगोदर रानात कधी काम केलं होता?
नाही सर, कधी नाही.
इथं
इथं आल्यावर सर आम्हाला खूप काही शिकायला भेटलं.
का कामच लावलेलं आहे?
नाही सर, काम बी केलं, एन्जॉय बी खूप केला सर.
काम पण केलं, एन्जॉय पण केला.
एन्जॉय पण खूप केला. आमचे मित्र पण खूप झाले, आमचे बहिणी पण झाले, भाऊ पण झाले सर.
हां हां हां. किती वेळा आहे बाबा?
हो सर.
फर्स्ट सेकंड इयरला.
सेकंड इयरला आहे सर. हां, BA second इयरला, Walchand College of Arts and Science.
College Walchand college.
हो sir.
Walchand college. Walchand college. हो, दुसऱ्या कॉलेजचे वालचंद वालचंद वालचंद.
सर, कसं आहे, वालचंद कॉलेजला NSSमध्ये खूप आवड आहे सर, कारण इथं.
हां, वालचंद कॉलेज या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर सगळ्यात जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थिनीमध्ये आहे ना वालचंद कॉलेजचे जास्त विद्यार्थी या ठिकाणी NSSमध्ये आलेले आहेत. चला, काय नाव आपलं?
Sania Salgar.
Sania Salgar.
Yes.
कुठून आलात?
Walchand College of Arts and Science.
Walchand college.
Yes.
Walchand college. काय किती दिवसाचं हे तुमचं कॅम्प आहे, काय शिकला?
7 दिवसाचा कॅम्प आहे हा.
हं, हं.
आज सहावा दिवस आहे. इथं आल्यावर जो एकटेजण काम करणारे ते टीमसोबत केलं तर ते फास्ट होणार, हे आपल्याला शिकायला भेटतं.
7 दिवसात काय रोज नवीन नवीन काय तर शिकायला भेटत होतं असं वाटत नव्हतं का?
हो हो, दररोज काही नवीन नवीन शिकण्या आपल्याला म्हणजे टीमवर्क करायला भेटणार, मैत्री करणार, एन्जॉयमेंट करणार.
काय काय शिकला हो? हां हां. किती जणांसोबत मैत्री झाली या ठिकाणी?
आहेत ना सब WITचे पोरी आहेत त्यांच्यासोबत, मग ते सिनियर लोक आहेत युनिव्हर्सिटीचे, त्यांच्याबरोबर मैत्री करणे, बहीण भावाचं नाता जोडलो.
हां. ना आता बर, खूप छान पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही
या. राहिलो आम्ही. तर माझं पण फर्स्ट कॅम्प आहे हा.
पहिलं कॅम्प आहे का?
हो.
बोला, काय नाव आपलं?
हां, मी वालचंद कॉलेजमधून बोलते.
वालचंद कॉलेजचे का?
हो. आम्ही प्रियंका सुरेश मिरगाळे, सेकंड इयरला BA second.
बरं, काय नाव आपलं? बरं, काय सांगाल? Second इयरला आहे का?
हो, माझं पण हा फर्स्ट कॅम्प आहे.
कॅम्प फर्स्ट आहे पण सेकंड इयरला आहे.
हो.
कसं काय बाबा इकडे कसं काय आला? NSSला माहिती कशी काय भेटली बाबा हे NSS असतं?
मेन म्हणलं तर समाजासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, हा तर आपला निर्णयच असतो.
हां.
मग आता मग मनात असं आलं की 2 वर्ष तर आपण कॅम्प करणारच आहोत, मेन गोष्ट आहे. मग आता जर संधी जर गमावली तर आपल्याला पुन्हा एकदा संधी नाही भेटणार.
ही संधी पुन्हा भेटणार नाही.
भेटणार नाही.
हां.
मग त्यासाठी.
7 दिवसाचं एकंदरीत तुमचं कॅम्प होतं.
हो, पण कठीण होतं, पण जेव्हा ग्रुप वाईज केलो ना तेव्हा खूप सोप्या पद्धतीनं करायला भेटलं.
हां. इकडे जर पाहायला गेलं तर इकडे झाडे लावला, कोणकोणते झाडे लावला?
इथं आहे आंब्याचे झाड आहेत.
हां. 7 दिवस झाडच लावला का दुसरं अजून?
हो, आणि स्वच्छता पण केली ना काढ.
स्वच्छता केली.
हो, एकदम मस्त पद्धतीने, एन्जॉयमेंट पद्धतीनं.
चला, काय नाव?
माझं नाव लक्ष्मी हनुमंत ओसमाने आहे. मी BA second year शिकत आहे.
हां, हे कितवं कॅम्प आहे?
माझा फर्स्ट कॅम्प आहे.
पहिलेच कॅम्प आहे का?
हो.
हां, कसं वाटलं ह्या कॅम्पमध्ये?
मला असं वाटलं की आपण म्हणजे सर आम्हाला सांगितले की NSS कॅम्पमुळे तयार व्हा, कोण गेल्या वर्षी आले नाहीत. मला वाटलं की मनात आम्हाला पण वाटलं की आपण काय असतं NSSमध्ये, म्हणून मी कॅम्प ठरवलं आहे जायचं आहे म्हणून.
बर.
आणि आल्यावर ना आम्हाला शिबिर साखळीचं हे उद्घाटन समारंभ सगळं केलं. दररोज एक एक कार्यक्रम घेत होते. वेगवेगळे सर, मोठमोठे सर येत होते. त्यांनी आम्हाला असं शिकवलं की खूप तुम्ही भविष्यात कसं कसं घडत जाल, असं तुम्ही म्हणजे पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. असंच तुम्ही पण घडत राहा, आमच्यासारखं बोलत राहा. असं खूप काही मला मनापासून छान वाटलं.
राष्ट्रीय सेवा योजना या शब्दातच सेवा आहे.
हो.
काय काय सेवा केला?
सेवा असं आम्ही खूप सारे सगळे मित्र मैत्रीण मिळून ना खूप सारे म्हणजे असं गट्ट ना मैत्रीण झाले.
हां.
WITचे पण आहेत, वालचंदचे पण माझे मैत्रीण आहेत. इथं आम्ही झाडे वगैरे लावलं, अंजीरचं झाड, चिक्कूचं झाड लावलं आणि आंब्याचं झाड आणि वेगवेगळे झाडं लावलं आहे.
हे पहिलेच कॅम्प आहे?
हो.
ह्याच्या अगोदर कुठला कॅम्प केला नाही?
नाही.
अजून कोण बोलणार आहे? चला, ग्रुपमध्ये बसलेत. चला बोला. हा, इकडं मी मी म्हणते, आता ह्यांचं घेऊया. चला, काय नाव?
माझं नाव मेघना नागेश सकीनाल आहे. मी BA first year Walchand कॉलेजमध्ये शिकत आहे.
वालचंदचे लयच जण आलेत बाबा. वालचंदचंच आहे का?
हो.
हे कसं होतंय 6 दिवसाचं कॅम्प एकत्र? आता आज सेकंड लास्ट दिवस आहे, उद्या तुमचं समारोप असणार आहे.
हं. हो.
आता वेगवेगळ्या कॉलेजमधून तुम्ही एकत्र आलात, आता ही तुमची मैत्री पुढं कशा पद्धतीने तुम्ही टिकवणार आणि 7 दिवसात काय काय काम केलं?
हं. हं. आम्ही 7 दिवसात रोज एक प्रकारचं काम केलो आणि 7 दिवस खूपच एन्जॉयमेंटचे होते.
हं, हं,
पहिला दुसरा दिवस वाटलं होतं की काय रे बाबा, काय हे?
हं,
आणि तिसरा दिवस असं वाटलं की चौथा पाचवा दिवस जाऊच नाही.
हां,
आम्ही असं सोडून जाऊच नाही हे कॅम्प, इथंच राहावं.
हं,
कारण कम्युनिकेशन वाढलं आहे लोकांचे,
हं, संवाद झाला.
हां, संवाद वाढलेला आहे.
हं.
खूप जण ओळखीचे झालेले आहेत.
हं.
सगळे चांगले होते आणि हो, शिकायला भेटलं आहे.
प्रत्येकाकडून एक वेगळं काही शिकायला भेटलं का? या ठिकाणी आता तुम्ही राष्ट्रीय सेवा योजना आहे, इथून काय घेऊन जाणार?
इथून आम्ही त्यांच्याकडून घेतलेले आत्मविश्वास, त्यांनी केलेले जबाबदारी, कसे प्रकारे नियोजन केले तर ते ह्या ह्या गोष्टी आणि आम्ही पण पुढे जाऊन एक चांगले स्वयंसेवक वगैरे समाजसेवक बनणार ह्याची खात्री आहे.
हं. हं. त्यांना समाजसेवक बनायचं आहे. तुम्हाला?
हो, मला पण असंच समाजामध्ये.
काय नाव आपलं?
पौर्णिमा शिंदे.
हां, कुठून?
मी फर्स्ट टाईम आले कॅम्पसला.
बरं.
माझं फर्स्ट इयरचं वर्ष आहे आणि मला माहीत नव्हतं हे असे कॅम्पस वगैरे असतात.
हं. हं.
तर सर बोलले होते कॅम्पसला तुम्ही येणार आहात, पण जोपर्यंत मी खरं येईन हे मला माहीत नव्हतं, कारण कसं त्यात थोडेजणच असं ठरले होते, त्यामध्ये माझं नाव आलं.
हां.
पहिला मी खुश झाले की मला असं मिळेल. मी फर्स्ट टाईम असं बाहेर आले फॅमिलीला.
कॅम्पमध्ये ही पहिलेच कॅम्प आहे तुमचं?
हां, मी कधी फॅमिलीला सोडून कधीच कुठेच गेले नाही.
घरच्यांनी काय म्हटलं नाही? मग घरच्यांनी पाठवलं का? कसं पाठवलं तुम्हाला?
मी रिक्वेस्ट केली घरच्यांना की मला फर्स्ट टाईम कॅम्पस करायचं आहे, तर ते मान्य मान्य केले त्यांनी मला हे हे करायचं.
हां. बरं. काय शिकायला भेटलं इथून?
इथं झाडांना कसं ठेवायचं, आपण झाडं वाढवायची कशी, त्यांचं मिळून काम कसं करायचं.
मिळून काम कसं करायचं?
एक टीम होती आमची, डब्ल्यू वॉलचंदचे कॉलेजचे आणि बाकी कॉलेजचे असे 2-3 म्हणून आम्ही तिघांनी काम केलं.
हां.
ग्रुप वाईज काम केलेलं आहे आणि खूप चांगलं आम्ही जेवणही वाढलेलं आहे.
आता येणारे आता याच्यानंतर ना अजून कॅम्प होणार, त्या विद्यार्थ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
हो. तुम्हीही हे करू शकता.
हां.
म्हणजे एक तुम्हाला एक नवीन अनुभव मिळतो या सगळ्या गोष्टींतून.
हां.
तुम्ही एक शिकायला मिळेल तुम्हाला की समाजामध्ये कसं वावरलं पाहिजे किंवा तुम्ही काय काय करू शकता या समाजामध्ये, हेच दृष्टिकोन आहे.
ठीक आहे. WIT college.
नमस्कार सर, माझं नाव हर्षद संतोष सिद्धेश्वर.
हं.
मी प्रॉपर अहिल्यानगरचा आहे आणि इथे WITमध्ये आहे, शिकत आहे.
अहिल्यानगर. हं.
SYला आहे, IT इंजिनिअरिंगला सेकंड इयरला आहे सर.
हं. हं. काय कधीपासून सुरुवात झाली या कॅम्पला?
ह्या कॅम्पला 15 तारखेपासून सुरुवात झाली.
हं.
आम्ही 15 तारखेला 11 वाजता इथे.
आज सेकंड लास्ट दिवस आहे आज.
हो हो तर दुःख.
काय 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 शिकला? दुःख होतंय का?
हां, जाण्याचं उद्यापासून जाणार आहे ना, सगळे टीम फुटणार आहे आता.
हां.
सगळे मित्र जाणारे, सगळे नवीन झालेले.
हं.
आणि आम्ही काय काय म्हणजे खड्डा कसा खंडायचा, त्या खड्ड्याला गेर कसा द्यायचा, त्या खड्ड्यात झाड कसं लावायचं, सरळ कसं घ्यायचं, लाईनीत कसं घ्यायचं झाड, त्याचं अंतर किती पाहिजे झाडाच्यामध्ये, असे सगळे.
हं. हं. हं.
आणि तिथले एम्प्लॉई मालिक काका ते सगळे त्यांनी खूप मदत केली आमची. म्हणजे कसं एक आणि हे झाड कसं जगवायचं, ह्या झाडाला किती पाणी द्यायचं, ह्यांनी सगळं असं हा खूप हो.
बरं. हां. खूप सारं खूप खूप शिकायला भेटलं.
आणि नाही, ह्याच्या अगोदर काय काम केलं नव्हतं, पहिल्यांदाच NSS camp केला आहे.
याच्या अगोदर काय कॅम्प केला होता का? तर दर्शको, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर हे आपलं NSSचं कॅम्प आहे आणि याच्यानंतर हे कॅम्प होत असतात आणि प्रत्येक महाविद्यालयामध्ये किंवा विद्यालयामध्ये हे कॅम्प असतातच.
आणि.
आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, संपूर्ण विद्यार्थ्यांचा जो घोळपा आहे तो या ठिकाणी आहे आणि वेगवेगळे मतं ते या ठिकाणी मांडताना दिसतात की बाबा आपण या ठिकाणी काय शिकलो, काय काय कामं केलो. हा 7 दिवसांचा त्यांचा एकंदरीत 7 दिवसांचा हा कॅम्प आहे आणि हा 6 दिवसांचा त्यांचा प्रवास कसे गेला, कोणत्या पद्धतीनं मित्रमैत्रिणी या ठिकाणी झाले, काय काय शिकायला भेटलं, या संपूर्ण प्रश्नावरती त्यांनी प्रतिक्रिया त्यांच्या पद्धतीनं ते व्यक्त झालेले आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रातून हे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, पण शिकायला सोलापूरमध्ये आहेत म्हणून हे NSS camp सोलापूरमध्ये आहे. आणि या ठिकाणी अरण्यामध्ये म्हटलं तर हे जंगलासारखं या ठिकाणी आहे, या ठिकाणी त्यांना आणलेलं आहे. Bedhadak charchaसोबत मी दत्तात्रय संगपाळ. अशाच वेगवेगळ्या माहितीकरिता या चॅनलवरती राहा. धन्यवाद.